नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. शिक्षणाचा बेधुंद व्यापार, महात्मा फुले संस्कार अकॅडमी म्हणजेच आता मनी सेव्हिंग अकॅडमी असे संबोधले जात आहे. कोटीमध्ये उत्पन्न आणि टॅक्स मात्र झिरो अशी माहिती मिळाली असता सरकारमान्य शाळांमधील शिक्षक वर्ग मुलांना जबरदस्ती करून एमपीएस शिकवणी वर्ग लावा असे म्हणत आहेत, असे पालकांचे काही म्हणणे आहे. एमपीएस अकॅडमीचा अजबच कारभार, कोटींचं वार्षिक उत्पन्न पण शासनाला टॅक्स मात्र झिरो. उमरखेड शहरातील एमपीएस अकॅडमी शिक्षणाच्या नावाखाली मोठं बाजारीकरण सुरू असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून केला जात आहे. मागील कार्यकाळात ही अकॅडमी ओपन करत असताना कार्यक्रम आखून शैक्षणिक क्षेत्रातले तज्ज्ञ बोलावून आपला गवगवा करून घेतला. विद्यार्थ्याची लूट करण्यासाठी हा सगळा प्रकार केला जात आहे असे नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या अकॅडमीमध्ये तब्बल 1200 विद्यार्थी आहेत. सातवा वर्ग ते 10वा वर्गपर्यंत 50 ते 60 हजार फीस, 11वी 12वी तब्बल 1 लाख रुपये फी. या सर्वांमधून दरवर्षी सुमारे कोट्यवधी रुपयांचं उत्पन्न होत असल्याचा अंदाज आहे. पण एवढ्या मोठ्या उलाढालीवर शासनाला एकही रुपया टॅक्स न भरल्याचं समोर आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे पिणार तो गर्जना केल्याशिवाय राहणार नाही. पण उमरखेड शहरात आज शिक्षण हे व्यवसायाचे साधन झालंय. खाजगी संस्था चालकांनी शिक्षणाला सेवा न मानता नफ्याचे साधन बनवले आहे. विद्यार्थ्यांकडून अवाजवी शुल्क आकारले जाते. खरा प्रश्न असा आहे की शिक्षण विकले जात आहे का? शिक्षणाच्या नावाखाली सुरू असलेला हा व्यवसाय कोणाच्या आशीर्वादाने चालतोय? जिल्हा शिक्षण अधिकारी यवतमाळ आणि गट शिक्षण अधिकारी उमरखेड याकडे यांची दखल घेतली जाईल का? आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची लूट करणाऱ्या अशा खाजगी संस्थांवर कारवाई होईल का? धाडस मराठी न्यूज कडून या प्रकरणाचा तपास सुरूच राहील. शिक्षण की व्यवसाय हा प्रश्न आता नागरिकांचा झालाय. धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.